आज आज सध्या कामानिमित्त मी बाहेर चाललो होतो, तर त्यावेळेस मला अशी व्यक्ती भेटली की तिथं जाता सहज आपल्या गावाकडची माणसं, त्यांना आपण ग्रामीण भागात वासुदेव म्हणतो, अशी त्यांची त्यांची ओळख ती स्वतः सांगतात. तर महाराज, तुमची ओळख तुम्ही सांगा, तुमचं गाव, नाव, तुम्ही कुठं राह हां, बोला महाराज आता.
आता आमचं गाव मेडद आहे, मोरगाव जेजुरीच्या पुढं.
बर.
त्याला मेडंगी जोशाचं मेडद गाव म्हणल्या जातं.
हां.
तालुका बारामती, पुणा जिल्हा. मेडद गाव हे कसं आहे, आमचं एक परंपरा आहे.
हां.
कुणं दिलं तर घ्यायचं, नाहीतर रस्त्याने भजन म्हणत जायचं. कोणाला आवड लागली प्रेमाने चहा घ्यायला नाही. आणि वासुदेव म्हणजे एक आपल्या महाराष्ट्राची शान आहे, एक मराठी माणसाचा देव आहे. एकनाथ महाराजांना घडवलं आणि शिवाजी महाराजाच्या काळातला आहे वासुदेव.
हां.
आणि आपली वासुदेव म्हणजे एक परंपरा आलेलं आहे. एक आजोबा पहिले कसे आपल्या भागात पिंगळा जोशी फिरायचा, नंदी बैलवाली, म्हणून ही वासुदेवाची प्रथा म्हणजे एक आपल्या मराठी माणसालाच कळाती.
हम्म.
ही संस्कृती आपली.
हम्म.
मग कोणा इच्छानं दिलं, रोड रस्त्याने चाललं, कोण पाच रुपये दहा कोणी दान केलं, घ्यायचं, आशीर्वाद द्यायचा आणि पुढं व्हायचं. मग आता ती लोकं तशी पहिल्यासारखी आता राहिलं नाही.
हम्म.
पहिला जमाना या पहिले जुनी लोकं होती, जवळ करायची. आपल्या भागामध्ये कसं पाठची फेरी आली मग आया बाया धान्य घेऊन यायच्या सुपामध्ये, फुकाचा करण, मग ती वासुदेवाला पूजायचं, उलटं या म्हणणार. त्या हे शहरमध्ये काय कोण असे ते मानित नाही ना, त्याच्यामध्ये पंचवीस टक्के राहिलेलं आहे. नाही तर मग गावाला आम्हाला शेती, जागा, जिमनी सगळं आहे, पण हे परंपरेला तरी कोणातरी चालवायचं आहे ती
ग्रामीण परंपरा तुमची आपली.
परंपरा म्हणजे ईश्वरानं ज्याचा ज्याचा बिझनेस त्याला दिलेला आहे.
बरोबर. हां.
आज या देवाच्या नावाखाली जर कोणाला काही सांगायचं, हे घ्या ते घ्या, मग कसं आहे त्याच्यात एक करतं दहाला येतं आहे. भविष्य सांगून काय कोण कोणाचं नशीब बदलत नाही.
बरोबर.
आणि आम्ही जर तुमचं नशीब बदललं असतं तर मग झोळी घेऊन तुमच्यापाशी नसतो आलो.
बरोबर आहे.
शेवटी एक पोट येतं आहे, बरोबर आहे.
हां.
म्हणजे आपण एक दान धर्म केला म्हणजे आपण एक छोटा मानवशास्त्राचा अभ्यास केला, तेवढं एक मार्गदर्शन, एक आशीर्वाद आहे.
हम्म.
मग कोणी मानू नाही तर ना मानू, ते त्याचा प्रश्न आहे.
बरोबर.
असं विषय येतो.
एखादा सुंदर एक अभंग म्हणा आता थोडासा छोटासा.
टाळ वाजे चिपळा वाजे वाजे मधुर विना, पंढरीला माऊली निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा.
टाळ वाजे चिपळ्या वाजे वाजे मधुर विना, पंढरीला माऊली निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. स्वामी समर्था जय जय रघुवीर समर्था, जय जय रघुवीर समर्था. दत्त दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुळशी माई लावा दिवा, प्रकाश पडून सगळ्या देवा. करा आई बापाची सेवा, रुजू होईन सगळ्या देवा. रामाच्या पारी हरिनाम बोला न वासुदेव आला ता वासुदेव आला. घ्या करून वासुदेव सखा, नाही होणार तुम्हाला धोका. रामाच्या रामवेळी आली वासुदेवाची फेरी. कुणीतरी दान पुण्य करा, नाही दिल जातो माघारा. शिवहारा की शिवशंकरा, रघुवीर की महिषासुरा. मौट्याचे भवानी माता, मडीच्या कानिपनाथा. विठ्ठल विठ्ठल.